आज अहमदनगरचे शुरा कमिटीचे सदस्य हाजी नजीरभाई, शौकतभाई तांबोळी, पत्रकार शाकीरभाई, हाजी शफीभाई जहागीरदार, खलीलभाई सय्यद, अथर खान, मतीन सय्यद, आसिफ सुलतान, हाजी आलम उबेद शेख, मुल्ला मुबीन, फारुख रंगरेज, निसार बागवान, हफीज वकील, हनीफ बाबूजी, अख्तर वकील, रफिक मुन्शी, डॉक्टर रिजवान, अनिस शेख, सरपंच राजू शेख आदी उपस्थित होते. यावेळी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासमोर नगर जिल्ह्याची सध्याची परिस्थिती, वारंवार अल्पसंख्याक समाजास टार्गेट केले जात आहे, नगर शहराची अधोगती झालेली बाजारपेठ यासह संपूर्ण विषयावर चांगलीच सविस्तर चर्चा झाली. यावेळी आमदार दाते सर, पोलीस अधीक्षक घारगे साहेब उपस्थित होते. अजितदादांनी सकारात्मक प्रतिसाद देत सर्वांना न्याय मिळवून देऊ असे ठामपणे सांगितले व महाराष्ट्र हा शाहू फुले आंबेडकरांच्या विचारावर चालणारा प्रदेश आहे, त्यामुळे येथे जातीवाद कधीही सहन करणार नाही. जर कुणी चुकीचे वागत असतील तर त्यांना कडक शासन करण्यात येईल असे ठामपणे दादा बोलले.